महत्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही पाणी पण वेस्ट करू नका, कारण पाणी पण खूप महाग आहे. त्याचं महत्व प्रत्येकांना कळत नाहीये. पण मी जर प्रत्येकांना माझ्या गल्लीमध्ये प्रत्येक कुठं दिसतंय जिथं पाणी वेस्ट होत असतं, मी तिथं मी जाऊन सांगते की पाणी वेस्ट करू नका. आणि KC4च्या पाण्याने वॉश करण्यापेक्षा तुम्ही आपल्या नॅचरल नळाचं जे पाणी आहे त्याच्यानेच वॉश करा. मल्टीव्हिटॅमिन्स तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्या आणि कॅल्शियम घ्या. त्यामुळे तुमची हेल्थ चांगली राहील, हाडं चांगली राहतील. आणि होतील तेवढे जास्त फळभाज्या, काकडी, जे काही मिळेल नॅचरल जे आहे, ऑर्गॅनिक आहे ते खावा. आणि त्याच्यामुळे तुमची ब्युटी बघा, तुम्ही 50 वर्षापेक्षा 30 वर्षाचे दिसाल. आज मी अबाउट 40 इयर्सची आहे, पण मी आजपर्यंत फक्त गायनेकोलॉजिस्टकडे 2 वेळा 3 वेळा गेले, फक्त 2 वेळा डिलिव्हरी आणि 1 वेळा ऑपरेशनसाठी. मला आजपर्यंत एक गोळी माहिती नाहीये. आणि फिटनेससाठी मी म्हणजे जे व्हेजिटेरियन, आज मी मोमेडियन असून पण मी व्हेजिटेरियन आहे, ती कधी नॉनव्हेज ईट करत नाहीये. ती मला क्रुॲलिटी पण द्यायची नाहीये आणि मला हेल्थ जपायचंय. जेव्हा मी आजारी नसेल, जेव्हा मी हेल्दी असेल, तेव्हाच ग्लो माझ्या चेहऱ्यावरती असेल आणि तेव्हाच आपण काम करू शकतो. आणि पुढच्या वाटचालीसाठी माझ्या भरपूर शुभेच्छा आहेत. आणि काय कुणाला विचारायचं असेल तर बिनधास्त तुम्ही विचारू शकता. आणि माझं जर भाषण आवडलं असेल, चार शब्द आवडले असेल तर खरंच एक चार टाळ्यांनी माझं पूर्ण आणि तुमच्यासाठी अजून मला महिलांसाठी मला असं वाटतं की बरंच काही करावं, म्हणजे अजून पण मी सोशल वर्क करतच असते, अजून पण मी करावं प्रश्न नाही. फक्त मला असं जीवन जे आहे ते मला सोशल वर्क करायचं आहे, मला
आणि आयुष्यात येऊन मला असंच म्हणायचं नाहीये, मला काहीतरी चांगलं करून द्यायचं, फक्त
नाही, माझं सोशल मीडियावरती कधी प्रॉब्लेम होता की माझं काम मी अगदी गुप्तपणे करत असते. बरेच लोकांसाठी करत असतात, पण आपलं चांगलं काम हे चांगलंच करायला पाहिजे. आणि एवढंच सांगून मी माझा चार शब्द संपवते. Thank you, धन्यवाद.
Thank you madam. खरं तर निशा गडकरकर मॅडम यांनी अत्यंत जिव्हाळ्याचा आणि आपल्या जीवनात निगडीत असणारा विषय या ठिकाणी आमच्याशी संबंधित मांडलेला आहे. मला वाटतं इथे उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी, हा विषय मी लक्ष देऊन ऐकला, पण ऐकत असताना मॅडम एक महत्वाची टिप्स आपल्याला दिलेली आहे, ज्यामध्ये आपण आतापर्यंत गुंतवणूक केलेलं आहे, ज्यामध्ये आपण जास्तीत जास्त पैसे गुंतवतो आणि तो आपल्याला आवडणारा खाद्यपदार्थ म्हणजे नॉनव्हेज, मटण. आता मटण बंद करा तेव्हा म्हणून बंद करा म्हणून मॅडमनी या ठिकाणी जाहीरपणे आपल्याला सांगितलं आणि तुम्ही त्याला उत्स्फूर्तपणे टाळ्या वाजवून प्रतिसाद दिला, त्यामुळे तुमचं कौतुक.
याचं कारण असं की आमच्या घरी बर्थडे आहे, पाहुणे येणार आहेत म्हटल्यानंतर एवढा आनंद मॅडम एवढ्या चेहऱ्यावर म्हणजे त्यांचा एवढा आनंद असतो की संध्याकाळी आपल्याला नॉनव्हेज खायला मिळणार आहे. पण त्यामुळं आरोग्यामध्ये सुद्धा किती नुकसान होत असतं हे आपण तपासून बघणं फार गरजेचं आहे. आणि त्यासाठी आरोग्याविषयी व्याख्यान किंवा आरोग्याविषयी माहिती देणं सुद्धा फार महत्वाचं आहे. मला वाटतंय की हा श्रावण महिना सुरू झाला, नॉनव्हेज सगळं प्रत्येक घरामध्ये बंद झालं. तुमचं पण खूप खात असतील तर त्याचा आपण विषय करायचा नाही, परंतु मॅडम श्रावण महिना नाही आहे, पण आयुष्यभर हा खऱ्या अर्थानं ह्या माता भगिनी ते नियम पाळतील यात मात्र शंकाच नाही आहे.
मला वाटतंय की
मला वाटतंय सगळ्या महिला भगिनी इथून पुढं शाकाहारी बनतील, कारण का शाकाहारी बनल्यामुळे काय होतंय, आयुष्य कसं वाढत जातंय हे मॅडमनी या ठिकाणी इथं सांगितलं. कारण का मात्र क्षणाचा कोणाचा भरोसा नाही. मी तुमच्या समोर आता बोलतोय, पण पुढच्या क्षणामध्ये माझं काय होईल हे सांगता येत नाही. हे फक्त आरोग्यावर आता याच्यावर अवलंबून आहे. मॅडम, तुम्हाला धन्यवाद, तुम्ही चांगल्या पद्धतीने.